माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीचे सरकार देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालूच ठेवणार आहोत महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणलेली आहे आता पुढचं पाऊल याच्यामध्ये महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी ही त्यांच्यामध्ये आणण्याचा आम्ही ठेवलेला आहे आणि एकवीसशेचा चा बाबतीतला निर्णय आमचं महायुतीचं सरकार योग्य वेळी जे आहे ते त्यानिमित्ताने घेईल आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं पंधराशेचं पूर्ण केलेलं आहे तसं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही आणि लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आनंद महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असंच चालू विरोधकांकडून याच मुद्द्याला सरकारने कुठेतरी लाडक्या बहिणी विरोधकांची नजरेत सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना खुपत आलेली आहे तुम्ही जर बघाल ज्या वेळेला अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला ही योजना जाहीर झाली त्या दिवसापासून आजपर्यंत विरोधकांनी त्या योजनेची कधी प्रशंसा केलेली मी तरी ऐकलेली नाही त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की ही योजना जी आहे महिलांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी चांगले दिवस आणते आनंदाचे दिवस आणते अशा पद्धतीची योजना आजपर्यंत कधी आली नव्हती महायुतीच्या सरकारने पहिले आणली विरोधक पहिले म्हणायचे की तुमचं फक्त रजिस्ट्रेशन करून घेतील पंधराशे तुम्हाला येणार नाही पंधराशे यायला लागले काहींच्या खात्यामध्ये एकदम तीन हजार जमा झाले साडेचार हजार झाले काहींच्या खात्यामध्ये साडेसात हजार जमा झाले मग म्हंटलं निवडणुकीनंतर बंद करतील निवडणुकीनंतर पण डिसेंबर असेल जानेवारी असेल फेब्रुवारी असेल मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे विरोधक टीका करत राहणार त्यांच्यामधलं जे नैराश्य आहे ते कुठं ना कुठंतरी या योजनेवर काढण्याचा त्यांचा प्रयत्न नाही एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भेट होणं आम्ही काही एकमेकाचे काही शत्रू नाही आहोत राजकीय वेगवेगळे जरी त्या दोघांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलेले असले एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये स्वाभाविकरित्या आज मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा कुठले मंत्री किंवा समोरचे विरोधी पक्ष नेते जरी आले तरी त्या निमित्ताने एका व्यासपीठावर असतात त्याच्यामुळे त्यामध्ये काही असं वेगळं काही राजकारण राज बघण्याचं काही तर मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना शासन जी आर शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकनला प्रेस करा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद